हम्म, केला.
चालू केला म्हणा आता.
एक गाणं बोलते मी, आवडलंच तर लाईक करा. हे माझी लेक सून आहे, त्यांना गाणं बोलते मी. पोटी पुत्र तो जन्मला नाही बापाला आनंद झाला. पोटी पुत्र तो जन्मला नाही बापाला आनंद झाला. आणि थाट बारशाचा केला. आणि माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापाना काय केलाय गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापाना काय केलाय गुन्हा ग. तळहाताचा पाळणा केला न वाडीवरती लावलं त्याला. तळहाताचा पाळणा केला न वाडीवरती लावलं त्याला. आई बापाचे उपकार मनी जाना ग, आई बापाना काय केलाय गुन्हा ग. आई बापाचे उपकार मनी जाना ग, आई बापाना काय केलाय गुन्हा ग. संसार केला उपाशी पोटी निष्ठित कमवून ठेवली लेकासाठी. संसार केला उपाशी पोटी निष्ठित कमवून ठेवली लेकासाठी. आणि ही सून म्हणते नावर करून घ्या ना हो, आई बापाना काय केलाय गुन्हा हो. सून म्हणते नावर करून घ्या ना हो, आई बापाना काय केलाय गुन्हा हो. राजा राणी जेवत्या घरी आई बापाला पुशन कोणी. राणी जेवत्या घरी आई बापाला पुशन कोणी. आणि आई बापाला सांगता कोणाला येईना हो, आई बापाना काय केला गुन्हा हो. आई बापाला सांगता कोणाला येईना हो, आई बापाना काय केला गुन्हा हो. आणि माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापाना काय केला गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापाना काय केला गुन्हा ग. आई बाप रायत्या उपाशी घरी चार चौघात नेवा करी. आई बाप रायत्या उपाशी घरी चार चौघात नेवा करी. आणि जन्म देऊन आपलं नशीब म्हणावं, आई बापाना काय केला गुन्हाव.
जन्म देऊन आपलं नशीब म्हणावं, आई बापानं काय केला गुन्हा हो. सून म्हणती जाऊ द्या पंढरीने यांचं काम नाही नागरी. सून म्हणती जाऊ द्या पंढरीने यांचं काम नाही नागरी. आणि यांना लवकर गाडीत बसून द्या ना हो, या आई बापानं काय केला गुन्हा हो. यांना लवकर गाडीत बसून द्या ना हो, आई बापानं काय केला गुन्हा हो. आणि माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापानं काय केला गुन्हा ग. माता पिता आवडत नाही बाई कोणा ग, आई बापानं काय केला गुन्हा ग. बोला. कट कर.